नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय माहितीये का, तो बिहेवियरल फायनान्सचा जो मी एक व्हिडिओ रिलीज केला होता, आ हा हा हा, बघा बघा कॉमेंट्स तुम्हीच बघून घ्या. इतक्या जणांनी रिक्वेस्ट केलेलं आहे की पार्ट 1 आवडला, त्याच्यामुळे पार्ट 2 हवाच आहे आम्हाला. आणि तुम्ही सांगितलं आणि मी नाही ऐकलं असं होतं का? आपला चॅनल आहे ना, तुमचं ऐकायलाच पाहिजे मला. सो म्हणून आज मी दुसरा भागसुद्धा घेऊन आलेली आहे बिहेवियरल फायनान्सचा. आणि आजच्या भागामध्ये आपण काय शिकणार आहोत ते तर सांगेनच, बट मागच्या भागाचा एकदा जरा क्विक रिकॅप करायचं म्हणलं तर आपण ह्या 3 बिहेवियरल फायनान्सच्या बायसेसबद्दल बोललो होतो की आपलं behaviour या बायसेसमुळे कसं कसं प्रभावित होतं ह्याच्याबद्दल आपण डिस्कस केलं. आणि एवढंच नव्हे तर आपण या बायसेसवरती मात कशी मिळवायला पाहिजे हे सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. एखाद्या व्यक्तीने जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. असं काही नाही की पहिला व्हिडिओ बघितल्यावरच हा व्हिडिओ तुम्हाला लक्षात येईल. सो आधी हा व्हिडिओ बघितला आणि मग अलीकडचा व्हिडिओ बघितला तरीसुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 महत्त्वाचे बायसेस बघून घेणार आहोत, शिकून घेणार आहोत. सो व्हिडिओ अर्थातच शेवटपर्यंत बघत राहा. पहिल्या bias बद्दल डिस्कशन करणार आहोत, याचं नाव आहे कन्फर्मेशन bias. आता याचा अर्थ सोपा काय असं सांगते, उदाहरण देऊन सांगते. उदाहरणार्थ मी एखाद्या स्टॉकचा अभ्यास केला, उत्तम अभ्यास केला आहे, माझ्या परीने जेवढा शक्य होता तेवढा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि मी कॉन्फिडंट झाले की हो हा स्टॉक चांगला आहे आणि मी तो स्टॉक buy केला. ओके, आता इथून पुढे जेव्हा केव्हा मी न्यूजपेपर वाचते, जेव्हा केव्हा मी TV channel बघते, जेव्हा केव्हा मी सोशल मीडियावरती एखादा कॉन्टेंट कन्झ्युम करते, तेव्हा मी कायमच असा प्रयत्न करत असते की माझा अभ्यास कसा बरोबर आहे हे मला याचं कन्फर्मेशन पाहिजे असतं, बरोबर. आणि एखाद्या व्यक्तीने जर विरुद्ध मत मांडलं तर मी म्हणेन काय वेडी व्यक्ती आहे ती, काय वेडा माणूस आहे, एवढं साधं कळत नाही हां, असं म्हणून मी त्या व्यक्तीच्या विचारांना भावच देत नाही. असं आयडियली करणं चुकीचं आहे. काय सांगते मी तुम्हाला की आपला अभ्यास पूर्णच असेल असं आपण गृहीत नाही धरलं पाहिजे ना. आपल्या अभ्यासातही एखादी गोष्ट सुटू शकलेली असू शकते. अशी काही गोष्ट तर नाही आहे ना की जी समोरच्या व्यक्तीने मांडलेली आहे. या गोष्टीचा आपण मोकळ्या मनाने अभ्यास केला पाहिजे. ओके, कायम बरेच जण विचारतात की Rachana शेवटी आपण माणूसच आहोत, त्याच्यामुळे प्रत्येक जणाला असं वाटत असतं की मी जे करते ते बरोबर करते, मग अशा वेळेला विरुद्ध फॅक्ट्स ॲक्सेप्ट कशा होणार, याच्यावर मात कशी करू शकतो आपण? एक खूप उत्तम वाक्य आहे इंग्रजीत ज्याला आपण म्हणतो seek facts not comfort. So जेव्हा तुम्ही एखाद्या स्टॉकबद्दल अभ्यास केला असेल आणि समोरच्या व्यक्तीने एखादी फॅक्ट मांडली असेल जी तुमच्यातनं स्किप झाली असेल, तर ती फॅक्ट घ्या, डायजेस्ट करा. केवळ तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या व्ह्यूजमुळे कम्फर्ट मिळतोय म्हणून तुम्ही पुढे जाताय असं करू नका. So confirmation bias I hope तुम्हाला अर्थही कळालेला आहे. आणि मी म्हणलं तसं आहे बघा, ह्याच्यात चूक काय करतात हे पण सांगते बरं का मी. काही लोक काय म्हणतात, मला असं वाटतंय भारी स्टॉक आहे, अरे समोरचा माणूस म्हणतोय भंगार स्टॉक आहे म्हणून मी विकून टाकला आणि मग तो स्टॉक वरती गेला. असंही होऊन नाही द्यायचंय. जसं आपण म्हणतो प्रत्येक नाण्याला 2 बाजू असतात, तसं प्रत्येक स्टॉकलाही 2 बाजू असतात, एक चांगली बाजू एक वाईट बाजू. तुमच्या अभ्यासावर कन्व्हिक्शन ठेवाच, मी समोरच्याचं ऐकायचं कधी म्हणतेय, जर एखादी बाजू आपल्या हातनं सुटून गेली असेल अभ्यासाची, तर त्या गोष्टीला आपण नक्कीच खबरदारी घेतली पाहिजे त्या गोष्टीची. केवळ ती गोष्ट माझ्या अभ्यासाच्या विरोधात जाते म्हणून इग्नोर करायची नाही. I hope तुम्हाला कन्फर्मेशन bias म्हणजे काय, त्याच्यावर मात कशी मिळवायची आणि काही गोष्टी काय लक्षात ठेवायच्यात, या तिन्ही गोष्टी व्यवस्थित कळाल्यात. दुसरं bias आहे ओव्हर कॉन्फिडन्स bias. नावातनंच कळालेलं असेल. इतरांचं कुठं उदाहरण देऊ, माझंच उदाहरण देते तुम्हाला. 2006 साली मी माझी Investing जर्नी सुरू केली होती आणि 2006 ते 2008 या कालावधीमध्ये असं मला वाटायला लागलं होतं की कभी कभी लगता है अपुनीच भगवान है. या झोनमध्ये मी ऑलरेडी गेले होते. कारण तुम्ही म्हणाल त्या स्टॉकमध्ये मी जेव्हा जेव्हा पैसे घालायचे तेव्हा तेव्हा स्टॉक वरती जायचा आणि मला प्रचंड याच्यात profit मिळायचा. सुरुवात मला माझ्या सिनियर्सनी सांगितले होते की Rachana, एकच स्टॉक घेऊन बघ, मग कॉन्फिडन्स येईल तसे 2 स्टॉक्स घे, मग 5 स्टॉक्स घे, मग 10 स्टॉक्स घे. असं करत करत जेव्हा माझा कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बदलला आणि जेव्हा मी एकदम 100 क्वांटिटी, 200 क्वांटिटी घ्यायला लागले, तेव्हा आलं साल 2008. 2008मध्ये मार्केट 60% कोसळलं आणि माझा पोर्टफोलिओ 90% कोसळला आणि होत्याचं पार नव्हतं झालं. अनेक वेळेला ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हेच होतं. सुरुवातीला जे मी आत्ता उदाहरण माझं इक्विटीबद्दलचं दिलं, तसं F&Oमध्ये पण खूप जणांचं हेच होतं. सुरुवातीला एक लॉटनी Trading करतात, पैसे मिळतात, 2 लॉटनी Trading करतात, पैसे मिळतात, 3, 4, 5 पर्यंत पैसे मिळतात, मग एकदम ओव्हर कॉन्फिडन्स, डायरेक्ट 100 लॉट, आणि जे काय पैसे मिळालेले असतात ते एका ट्रेडमध्ये सगळे धुवून निघतात. सो ओव्हर कॉन्फिडन्स bias तुम्हाला ज्या क्षणी येईल त्या क्षणी तुमची गडबड होऊ शकते. म्हणून कायम तुमचा अभ्यास असावा, कॉन्फिडन्स असावा, पण कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये एक खूप थिन रेष असते, ती ओलांडून आपण जात नाही ना, याची तसदी मात्र सगळ्यांनी घेतली पाहिजे. वळूया तिसऱ्या bias कडे, ज्याचं नाव आहे रिसेन्सी bias. अनेक वेळेला काय होतं माहिती आहे का, आपण म्हणजे मराठीत पण आपण म्हणतो ना, पुढचं पाठ मागचं सपाट, तसंच होतं रिसेन्सी bias मध्ये. ज्या काय लेटेस्ट गोष्टी घडलेल्या आहेत ना, त्याचा प्रभाव आपल्या मनावर खूप जास्ती असतो पूर्वी घडलेल्या घटनांच्या तुलनेमध्ये. हे एक्झॅक्टली सेम स्टॉक मार्केटबद्दल होतं, बरोबर? आता टिपिकली काय होतं, तुम्ही एखादा स्टॉक घेतला असेल आणि तो स्टॉक खूप तेजीत असेल ऑलरेडी, तर तुम्हाला काय वाटतं, अहो आत्ता गेल्या एका महिन्यात काय वाढलाय स्टॉक, गेल्या 2 महिन्यात काय वाढलाय स्टॉक, त्याच्यामुळे हा स्टॉक तर नक्कीच वरती जाणार. अहो फंडामेंटल्स बघितलेच नाहीत, बाकी टेक्निकल्स बघितलेच नाहीत, काही त्यांचे फ्युचर काय मॅनेजमेंटनी काय गायडन्स दिलेला आहे बघितलाच नाही, केवळ गेल्या एका महिन्यात स्टॉक वरती गेला म्हणून हा स्टॉक वरती जाणार असं म्हणून कसं चालेल? असे म्हणून जे लोक डिसिजन्स घेतात ना, त्याला म्हणायचं recency bias. Okay, so ideally तुम्ही रिसेन्सी bias पासनं लांब गेलं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही म्हणजे हे ओव्हरकम कसं कराल, याच्यावर मात कशी मिळवाल, तर मी कायम जे म्हणते, तुम्ही जर आपला हा लेटेस्ट व्हिडिओ एक जो भारत पाकिस्तान वॉर विरुद्ध च्याबद्दल मी हा जो व्हिडिओ रिलीज केला होता, त्याच्यातही मी हेच सांगितलं होतं की झूम्ड इन व्ह्यू बघू नका, झूम आउट व्ह्यू बघा.
झूम आउट व्ह्यूमध्ये जर तुम्हाला कळालं की अरे हा स्टॉक जेन्युइनली चांगला परफॉर्म करतोय, टेक्निकल अनालिसिसप्रमाणे let's say base formation करतोय, ब्रेकआउट देतोय, थोडा कन्सॉलिडेट होतोय, परत बेस फॉर्मेशन करून ब्रेकआउट देऊन कन्सॉलिडेट करून वरती जातोय, चांगल्या पॅटर्नमध्ये स्टॉक असेल तर काहीच हरकत नाही. बट केवळ गेल्या काही दिवसात हा स्टॉक वरती गेलाय म्हणून मी घेतला, हे करणं मात्र चुकीचं असेल. ओके, सो I hope तुम्हाला रिसेन्सी bias मधनं बाहेर कसं यायचं, कारण मी कायम जे म्हणते की stock market हा काही आज विकत घेतला आणि आजच विकलं, आज एखादा स्टॉक घेतला उद्या विकला ह्याच्यासारखा नाही आहे. हा लाँग टर्म Investing चा खेळ आहे. हे काय T20ची मॅच नाही आहे. स्टॉक मार्केट Investing हे टेस्ट मॅच खेळल्यासारखं आहे. सो त्याच्यामुळे रिसेन्सी bias पासून लांब राहा. कायम जिथं गडबड वाटेल झूम आउट करा पिक्चर आणि मगच तुमचा फायनल निर्णय घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो? आपण 3 प्रकारचे bias आज शिकलो. सगळ्यात पहिला bias आपण कुठला शिकलो, ज्याला म्हणायचं कन्फर्मेशन bias. याच्यात आपण काय म्हणलो, सीक फॅक्ट्स not comfort. दुसरा bias आपण जो शिकलो त्याच्यात आपण म्हणलो ओव्हर कॉन्फिडन्स bias. कभी कभी लगता है अपुनीच भगवान है, हे करायचं नाही. Be humble, stay humble. आपल्यापेक्षा मार्केट खूप मोठं आहे, आपण मार्केटचे कायमच विद्यार्थी राहणार आहोत. ही फॅक्ट जे लोक पटकन ॲक्सेप्ट करतात तेच लॉंग रनमध्ये मार्केटमध्ये चांगले कमवू शकतात. आणि शेवटचा आपण बघितला तो होता रिसेन्सी bias. रिसेन्सी bias आपण कसं ओव्हरकम करायचा, मी म्हणलं असं शॉर्ट टर्ममध्ये झूम इन पिक्चर बघू नका, लॉंग टर्ममध्ये झूम आउट करून पिक्चर बघा आणि मग तुमचे फायनल निर्णय घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये जर खूप माहिती मिळाली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही या कुठल्या bias चा शिकार झाला होता का आणि काय पद्धतीचे निर्णय घेतले गेले हे सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला लाजायचं नाही आहे. लाजायचं का नाही आहे माहिती आहे ना, का चॅनल माझा नाही आपला आहे.